कुंभळकट्टी महालक्ष्मी यात्रेची सांगता, 2 दिवस विविध कार्यक्रम, शर्यतीचे आयोजन. कोगनोळी येथून जवळच असलेल्या कुंभळकट्टी येथील ग्रामस्थांचे ग्रामदैवत महालक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात सांगता झाली. 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे 5 वाजता शांतीनाथ खोत, सूरज खोत व मान्यवरांच्या हस्ते देवीला अभिषेक घातला. देवीची विधिवत पूजा करून ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी देवीला अभिषेक व विधिवत पूजन झाल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत आरती झाली. यावेळी उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. रात्री 9 वाजता हुपरी येथील सुशांत पवार जगवाले यांचा रेणुका देवी व महालक्ष्मी यांच्यावर आधारित कथा कार्यक्रम संपन्न झाला. यात्रेनिमित्त विविध शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेनिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसरात नारळ, साखर, कापूर, खेळणी, पाळणे, भेळ आदींची दुकाने थाटण्यात आली होती. कार्यक्रम पार पाडण्यासाठी भाऊसो खोत, नरेंद्र खोत, सुमित खोत, रामा मजगे, अमोल भिवशे, प्रकाश जाधव, स्वप्नील भिवसे, अजित सारापुरे, शीतल खोत, सचिन खोत, आपासाहेब खोत, सागर खोत, धोंडीराम मजगे यांच्यासह अन्य भाविकांनी परिश्रम घेतले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519111777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.